भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या सांगण्यावरून शिवसेना जिल्हाप्रमुखावर केला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, आमदार नितीन देशमुख यांचा आरोप. शिवसेना विरोधात भाजप संघर्ष पेटण्याची चिन्ह. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाध्यक्ष गोपाल दातकर यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा सिटी कोतवाली पोलिसात दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. हा गुन्हा भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून केला असल्याचा आरोप आमदार तथा शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन देशमुख यांनी केलेला आहे. विधानसभा विधान परिषदेच्या निवडणुका जवळ येत असताना akola जिल्ह्यातील भाजप व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील संघर्ष हा शिगेला पोहोचण्याची शक्यता वर्तविली जात आहे. भाजपचे पदाधिकारी यांना त्या कारणाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर सूड उगवत आहे की वैयक्तिक राजकारणाची झालर ओढून हे कट कारस्थान संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू असल्याचे बोलल्या जात आहे. आज शनिवार दिनांक 13 जुलै रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन संबंधितांची चौकशी न करता गोपाल दातकर यांच्यावर गुन्हा दाखल का केला, तसेच घटनास्थळाचे फुटेज बघून गुन्हा दाखल करावयास होता, असेही आमदार नितीन देशमुख यांनी म्हटले आहे. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत akola पूर्व विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसपेक्षा भाजपच्या उमेदवाराला अत्यल्प मतांची टक्केवारी असल्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या पदरात पडतो की काय अशी भीती भाजपचे नेते मंडळींना पडली असून यामुळेच महाविकास आघाडीच्या प्रामुख्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना खोट्या कारवायाच्या अनुषंगाने त्रास देण्यात येत असल्याचे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. मात्र तो आमदार कोण याबाबत आमदार नितीन देशमुख यांनी बोलणे टाळले. तो आमदार लवकरच मीडियासमोर येणार असल्याचेही आमदार नितीन देशमुख यांनी सत्यलढासोबत बोलताना सांगितले आहे.
पूर्व मतदारसंघातल्या हिंगणी बुद्रुक गावातील सरपंच, त्या सरपंचांनी, भारतीय जनता पार्टीचे सरपंच आहेत, त्या सरपंचांनी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा रिपोर्ट सिटी कोतवालीमध्ये दिला आणि त्या ठाणेदारांनी गोपाल दातकरांवर कोणत्या प्रकारची चौकशी न करता गुन्हा दाखल केला. आज रोजी आम्ही सर्व सेनेचे पदाधिकाऱ्यांनी SP साहेबांना लेखी निवेदन दिलं की जे घटनास्थळ आहे त्या घटनास्थळाचे जे फुटेज आहेत, घटनास्थळमध्ये रिपोर्टमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामधली घटना त्यांनी कैफतमध्ये दर्शवलेली आहे आणि जे घटनास्थळ दाखवलं त्या घटनास्थळमध्ये फुटेज सुद्धा आहे. आमचं हेच म्हणणं होतं की तुम्ही गुन्हा दाखल करायच्या अगोदर ते फुटेज पाहा लागत होते, नंतर गुन्हा दाखल करावा लागत होता आणि कोणत्या प्रकारची तुम्ही चौकशी केली नाही, कोणत्या प्रकारची तपासणी केली नाही आणि एक जबाबदार होणाऱ्या भावी आमच्या आमदारावर, होणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यावर चुकीच्या पद्धतीनं FIR दाखल केला एका भारतीय जनता पार्टीच्या जबाबदार पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून. म्हणून आज SP साहेबांना निवेदन दिलं की याची 8 दिवसाच्या आत त्या फुटेजची तपासणी करून जर त्या फुटेजमध्ये जर कोणत्या प्रकारची गोपाल दातकरांनी शिवीगाळ जर केली असेल तर आम्ही सर्वजण अटक व्हायला तयार आहोत. परंतु त्याच्यात जर त्या फुटेजमध्ये कोणत्या प्रकारची गोपाल दातकरांनी जर शिवीगाळ केली नसेल तर निश्चितपणे त्या सरपंचावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. अन्यथा 30 तारखेला जर 8 दिवसाच्या आत पोलीस प्रशासनाने फुटेजची तपासणी करून जर योग्य निर्णय घेतला नाही तर 30 तारखेला जेल भरो आंदोलन शिवसेनेच्या वतीनं राहील.
बापू, या संपूर्ण प्रकरणात राजकारण होतं असं
राजकारण सुरुवातीपासून होत आहे. तुम्ही पहा, गोपाल दातकरांचा अपात्रता प्रस्ताव पूर्वच्या मतदारसंघातल्या काही पदाधिकाऱ्यांच्या, जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यावरून आयुक्त ऑफिसला नियमबाह्य पद्धतीनं प्रस्ताव दाखल केला होता आणि ह्याच सरपंचाची तक्रार होती की त्यांना अपात्र करा, पण त्याच्या मागचं षडयंत्र दुसरं आहे. खांद्यावर बंदूक कोणाची आणि बंदूक चालवते कोण? सरपंच कारणीभूत आहे. सरपंच मेन मुख्य सूत्रधार सरपंच नाही, मुख्य सूत्रधार एक जबाबदार भारतीय जनता पार्टीचा एक आमदार आहे. त्यांनी गोपाल दातकरांना सुरुवातीला अपात्र करण्याचं षडयंत्र रचलं की आपल्याला निवडणुकीमध्ये त्रास होईल म्हणून गोपाल दातकरांना अपात्र करण्याचं षडयंत्र केलं. आता पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर कशा पद्धतीनं शिवसेनेच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायचा म्हणून ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल करण्याचं काम केलं. भारतीय जनता पार्टी एवढ्या खालच्या स्तरावर उतरील की एका सेनेच्या पदाधिकाऱ्यावर, एका ओबीसीच्या कार्यकर्त्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करू शकेल हे आम्हाला आतापर्यंत वाटलं नव्हतं. पण भारतीय जनता पार्टी एवढ्या खाली उतरली की एका ओबीसीच्या पदाधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याचं षडयंत्र सुद्धा भारतीय जनता पार्टीनं रचलं.
नेमकं ते आमदार
ते आता तुम्हाला तपासात बाहेर येईलच, कारण की त्या त्या आमदाराच्या काही क्लिपा सुद्धा हाती लागलेल्या आहेत
काय नेमकं काय त्या ठीक आहे.
दाखल करण्याच्या संदर्भात.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.